आता मी ज्या जागेवर उभी आहे ही अ, नांदेडमधली mafco कंपनीची जागा आहे. शहा नावाच्या एका व्यक्तीची होती, मग ती मनपाने बाजारपेठेसाठी घेतली. मनपाने बाजारपेठेसाठी तर घेतली, पण या ठिकाणी बाजारपेठ उभारली नाही, तर ती त्या कंपनीला दिली. ती कंपनी पण बंद पडली. आता ती कंपनी बंद पडल्याच्या नंतर ही जी एवढी मोठी जागा आहे, म्हणजे खूप मोठी ह्यूज जागा आहे, ही जागा आता खाजगी कंपनीला विकलेली आहे. आणि आता या ठिकाणी अ, कॉम काय घरं होतील, मोठे मोठे टॉवर उभारले जातील. या ठिकाणी अ, लोकोपयोगी कामं झाली पाहिजे. इथं बाजारपेठ झाली असती किंवा काय घरकुल उभे राहिले असते, शाळा, वेगवेगळ्या गोष्टी. या ठिकाणी खूप लोक राहतात, खूप मोठी डेन्सिटी इकडे लोकसंख्येची घनता आहे. अ, त्यांच्या उपयोगाचं या ठिकाणी काहीतरी खरं तर करायला पाहिजे, पण आता असं दिसतंय की या ठिकाणी दुसरंच काहीतरी उभारलं जाणार आहे. आणि या ठिकाणी नांदेडच्या जनतेसाठी जे काही अ, चांगले कामं या ठिकाणी ल- लोकांच्या गरजा बघून करता यायला पाहिजे, त्या केल्या पाहिजे आणि याची मागणी नांदेडकरांनी केली पाहिजे, मला असं वाटतं.